पोरं डोंगराव भाळली, पोरं डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागोनी या अख्ख्या रानात पांगली. पोरं डोंगराव भाळली, पोरं डोंगराव भाळली. रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन साईचा मोहर गळ्यामंदी गळसर. रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन साईचा मोहर गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली, अहो टणटणी फुलली, तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुला तिला केसात माळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली न वाऱ्या संग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला बाळाला. पोर माळावर खेळली न वाऱ्या संग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला बाळाला. पान सांबरीचं बोंड खाल्लं, पान सांबरीचं बोंड खाल्लं, लाल लाल झालं तोंड, अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. काही दांडाच्या वाटान चालली एंगत नेटान, ढोल ढगांचा वाजला नाच मोरांचा पाहिला. काही दांडाच्या वाटान चालली एंगत नेटान, ढोल ढगांचा वाजला नाच मोरांचा पाहिला. आली पाऊस पहाडी, आली पाऊस पहाडी, तवा गडदीक पळाली, पावसानं भिजवली तरी उन्हात वाळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली.